नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक.
नमस्कार, मी विकास मिरगणे बोलतो. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. विधान भवनातून बोलतोय. पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. तशाचप्रमाणे कर्जत मतदारसंघात घडामोडींना सुद्धा वेग आलेला दिसून येत आहे. गेल्या आठवड्यामध्ये राष्ट्रवादी आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जे आहे सुरेश टोकरे होते, यांच्यावर सुरेश टोकरेंनी कोणतीही कामं केली नाही असा आरोप जे आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून करण्यात आला होता. अशा वेळेला सुरेश टोकरे यांनी विकासनामाशी बोलताना त्यांनी सांगितलं की मी जे कामं केली आहेत मी ते तुम्हाला दाखवून देऊ शकतो आणि ज्याची यादी पाहिजे विकास कामात ती मी तुमच्या कार्यालयामध्ये पाठवून देतो. अशा प्रकारचा प्रतिटोला आणि नेरळ ग्रामपंचायतीमध्ये असेल साठ कोटीपेक्षा अधिक निधी असेल किंवा नेरळमध्ये जे रस्ते झाले जिल्हा परिषदेच्या कालावधीमध्ये मी अध्यक्ष असताना झालेले, त्यामुळे तो विकास राष्ट्रवादीला दिसत नाही का, असा प्रतिसवाल जे आहे सुरेश टोकरे यांनी अजी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सुरेश टोकरे यांनी राष्ट्रवादीवर प्रहार प्रतिहल्ला करण्याचं काम केलेलं आहे आणि मी ग्रामीण भागामध्ये काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी प्रसिद्धी झोतात कधीच पडलो नाही अशी भूमिका जी आहे सुरेश टोकरे यांनी विकासनामाशी बोलताना केलेलं आहे. त्यामुळेच मी सुद्धा दोनशे कोटीच्या आसपास निधी आणलेला आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना भरपूर काही कामं केलेले आहे अशी भूमिका सुरेश टोकरे यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे विकास कामाच्या जोरावरच आगामी काळामध्ये जे काय होईल ते आम्ही समजून येईल अशी भूमिका टोकरे यांनी घेताना दिसून येते. त्यामुळे कर्जत मतदारसंघात राष्ट्र विरुद्ध रा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष पुन्हा एकदा निर्माण झाला आहे. त्यावेळेला गाव दौऱ्यान अभियानामध्ये जे राष्ट्रवादीचे काही नेते बोलले होते की जिल्हा परिषद अध्यक्षांना संधी देऊन त्यांनी काय केलं नाही किंवा अनेकांना संधी दिली असं त्यांची भूमिका होती. त्या भूमिकेला त्यांनी प्रत्युत्तर देण्याचं काम जे झेड झेडपीच्या माजी अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, सध्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे सुरेश टोकरेंनी आक्रमक भूमिका घेत त्यांनी ही जी आहे ते राष्ट्रवादीला सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न यातून केला आहे. धन्यवाद.